आशा वर्कर आणि आरोग्य कर्मचारी युनियनच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आले आणि यावेळी हजारोंच्या संख्येने आशा वर्कर महिला जिल्ह्यातील तालुक्यातील विविध गावातून दाखल झाल्या होत्या. थाली आणि बेलन घेऊन थाली बजाव आंदोलन देखील यावेळी करण्यात आले. आशा वर्करच्या आंदोलन स्थळावरून आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर यांनी आढावा घेतला आहे, पाहूया.
आपल्या आजूबाजूला आपण बघतायत आशा वर्करचा महामोर्चा आलेला आहे. नेमकी मागणी काय आहे आपण थेट जाणून घेऊयात. जवळपास मी कॅमेरामॅनला विनंती करेल की जवळपास 500 हजारच्या संख्येमध्ये इथं आशा वर्कर जिल्ह्यातल्या सगळ्या गावातल्या तालुक्यातल्या आलेल्या आहेत. नेमकी मागणी काय आहे आणि हातामध्ये ताट आहे आणि बेलना आहे, हा थाळीनाद कशासाठी होतोय नेमका आपण पाहूयात. महिला थाळीनाद करतायत. एकंदरीत ही थेट दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील. नेहमीची आंदोलनं ही शांततेत होतात, कसलाही आवेश येत नाही आणि शांततेच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने ह्या सगळ्या महिला इथं जमलेल्या आहेत. नेमकी आपण विचारूयात की नेमकी मागणी काय आहे. ताई, आज हा थाळीनाद कशासाठी?
हा थाळीनाद असा आहे की गेल्या 2 महिन्यापूर्वी जो काही आमचा 22 दिवस संप झालेला होता, त्या 22 दिवसाच्या संपाच्या दरम्यान आम्हाला जे काही शिंदे सरकारने आश्वासन दिलेलं होतं, त्या आश्वासनादरम्यान 7,000 रुपये आशाताईंचा पगारवाढ आणि 10,000 रुपये गट प्रवर्तकाचा. परंतु 2 महिने उलटून गेले. हिवाळी अधिवेशनाचं आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु अद्यापही आमचं आश्वासन आम्हाला पूर्ण केलेलं नाहीये त्यांनी. आणि परत एकदा आज 22वा दिवस आहे, परत डबल 22वा दिवस आज आहे की आज परत आम्ही संप करतोय. तर हा जो थाळी नांद आहे, हे बहिरं आंधळे सरकार आहे, या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही हा थाळी नांद केलेला आहे. तर एकंदरीत सांगायचं असं की ज्या पद्धतीने आशा वर्कर नागरिकाचं आरोग्य अबाधित ठेवतायत, जनतेचं आरोग्य अबाधित ठेवतायत, पूर्ण भारतामध्ये जवळपास 10 लाख आशा आणि महाराष्ट्र राज्यामध्ये 80,000 आशा गटप्रवर्तक काम करतायत. परंतु ह्या सरकारला आशा गटप्रवर्तकाचं, अंगणवाडीचं, शालेय पोषण आहाराचं यांचं कुणाचंच काही पडलेलं नाही. सरकार येत आहे, बदल होतोय, बदल तर होतोय. आता काल दिल्लीला घोषणा झाली, बजेट वाटलं, त्याच्यामध्ये सुद्धा अशा गटप्रवर्तक ह्या लोकांना अंगणवाडीला काही मिळालेलं नाही. तोंडांना पानं पुसलेले आहे. जे बजेट ज्यांनी केलंय ती एक महिला आहे, त्या महिलांनी काही म्हणजे महिलांसाठी काही केलेलं नाहीये. आणि आता जी बैठक, आजचं जे काही बजेट मुंबईला जे काही अर्थमंत्री आपले अजितदादा ते वाचतायत. आज आमच्या आशांच्या जर कधी GR जर मंजूर आमचा झाला, आमच्या आशांसाठी जर काही जर आमच्या मिळालं तर आम्ही आंदोलन मागे घेऊ. परंतु आम्ही वारंवार आंदोलन करतोय. आम्हाला कुठलीही मागणी म्हटलं तर आंदोलन करावं लागतंय, तीव्र करावं लागतंय, महिना महिना करावं लागतंय.
आज राज्यभर हे आंदोलन चालू आहे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
तर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे धरून बसलेले आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर आम्ही वरती आता निवेदन देऊन आलो तुमच्या समोर, तर आम्हाला उप जिल्हाधिकारी साहेबांनी विचारलं, छान थाळी नान केला म्हणे. तर मी त्यांना म्हटले की आम्हाला जर असा थाळी नान करावं लागत असेल, टाळ्या वाजवावं लागत असेल, रस्त्यावर उतरावं लागत असेल तर कामगारासाठी हे चित्र बरोबर नाहीये.
आता मानधन किती मिळतं त्यांना?
मानधन 5,000 रुपये त्यांना 3 महिन्यातून एकदा येतं बजेट त्यांचं.
मागणी किती आहे?
मागणी आहे आमची किमान वेतनची, आणि जो GR आता निघालेला आहे तर हे GR आणि मागचं मानधन मिळून त्यांना 15,000 पर्यंत ते जाणार आहेत त्या, जर हा GR मिळाला तर. परंतु आता जवळपास 20 वर्षापासून हा हेड काम करतोय. काम करत असताना ह्यांचे वय बघा, आज रोजी हे लोक 50-50 वर्षाचे काही झालेले आहे. कधी मिळणार आहे यांना किमान वेतन, कधी मिळणार आहे यांना पेन्शन, कधी मिळणार आहे ग्रॅच्युटी, PF?
वर्षभर आंदोलनं होत आहेत, सरकार काही तुम्हाला साथ देत नाहीये, तुमच्या कृतीला प्रतिसाद देत नाही आहेत. आता तीव्र इशारा पुढचा काय राहील तुमचा?
तीव्र इशारा असाच आहे की कंटिन्यू आंदोलन होत आहेत आणि या आंदोलनाला जर सरकारने साथ दिली नाही तर याच्यापेक्षा आम्ही रस्त्यावर बसून आम्ही एकाही मंत्र्याला राज्यामध्ये फिरू देणार नाही. येणाऱ्या इलेक्शनमध्ये मग त्यांनी बघून घ्यावं आशा काय करू शकतात ते.
आपण बघतायत की आज राज्यभर आंदोलने आणि धरणे होत आहेत. 80,000 महाराष्ट्रातल्या आशा वर्कर प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येऊन आपली मागणी मांडतायत. संविधानिक पद्धतीने आणि संविधानाच्या मार्गाने ते आंदोलन करतायत. मी अनवर अल नूर जाफर, आपण पाहत आहात MCN.